और बहनों, हमारे महाराष्ट्र में प्याज आता है, वो खाकर हम बड़े हुए हैं. तुम्हारे यहां से जो कपास आती है उससे हमने कपड़े सिलाए हैं. और कहते हैं ना, जिसका नमक खाते हैं उसको भुला नहीं करते. किसानों को डेढ़ गुना पैसा मिलना चाहिए. मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? मैं तुमसे पूछता हूं, मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? मिलना चाहिए. दे तो को देना बाबा, मिलना चाहिए. परत बोलायला लागला मुख्यमंत्री दम्माचा, लक्षात ठेवा, तुम्ही जामिनावर आहात भुजबळ. हो बाबा, आम्ही जामिनावर आहे. देवेंद्र भाई, मी जामिनावर आहे. पण मी सांगितलं, मी काय बोलायचं हे तुम्हाला विचारू का? अहो, मी ज्यावेळेला मुंबईचा महापौर आणि आमदार दोन्ही एकाच वेळेला होतो एकोणीसशे पंच्याऐंशी सालात, तेव्हा तुम्ही अर्ध्या चड्डीमध्ये शाळेत जात होता. मी तुम्हाला काय विचारू? तुम्हाला विचारून मी भाषण करू का? दोन हजार चौदाला काय म्हणाले? अच्छे दिन. दोन हजार पंधराला म्हणाले सबका साथ सबका विकास. दोन हजार सोळा म्हणाले New India, Startup India, Make in India. दोन हजार सतराला म्हणाले मेरा देश बदल रहा है. दोन हजार अठराला म्हणाले साफ नियत सही विकास. दोन हजार एकोणीसला म्हणाले मैं चौकीदार हूं. चौकीदार है ये. पंडित नेहरू म्हणायचे शिका, इंदिरा गांधी म्हणायचे शिका, सैनिक डॉक्टर व्हा, राजीव गांधी म्हणायचे इंजिनियर व्हा. आमचे प्रधानमंत्री मोदी म्हणतात चौकीदार. गोमांस गोमांस म्हणून हे लढाई मारामाऱ्या करण्यासाठी पुढे येतात, पण या देशातून सगळ्यात जास्त जगांमध्ये सगळ्यात जास्त एक्सपोर्ट गोमांसचा किंवा बीफचा या आपल्या देशातून होतो. आणि त्या गोमांस एक्सपोर्ट करणारे जे लोक आहेत, अल्लाना कंपनी, त्यांच्याकडून सव्वा कोट रुपयाची जी आहे इलेक्शनला देणगी घेतली. इंडाग्रो फूड्स त्यांच्याकडून पाऊण कोट रुपये जे आहेत निवडणुकीसाठी घेतले. तुम्हाला गोमांस जे आहे ते चालत नाही, गोमांस एक्सपोर्ट करणाऱ्या लोकांकडून मात्र करोडो रुपये तुम्हाला चालतात. लाज वाटली पाहिजे तुम्हाला. तुम्ही तर सांगायला पाहिजे होतं बीजेपी वाल्यांनो, मोदी भक्तांनो, की तुम्ही गोमांस एक्सपोर्ट करता, तुमच्या दमडीला सुद्धा आम्ही हात लावणार नाही, पण ते नाही करणार असं.